हे बघा यशवंतराव, हे 6 नग आहेत, व्यवस्थित नेऊन पोचवायचे. तुम्ही बाईच्या गोटातले म्हणून मी तुमच्या विश्वास ठेवतोय. एवढं काम जबाबदारी करायचं.
काळीज वाटलं तुझं, असं रोजच्या रोज नाही करायचं. तू जातोस पळून आणि बाई तिकडे करते मला पिळून रे.
अहो पण मला गावात कापड वाटायचे तो.
हे बघ, जे काय सांगायचे बाई जाऊन सांग. हा मोठा देखना दिवा बघितलाय बाईनं, अख्ख्या गावात तूच एवढा पुरुष बघ, बाकी सगळं माझ्यासारखंच वाटते तिला.
हो मला सोडा, तुमच्या पाया पडतो, मला सोडा.
अरे काय सोडा रे, तू इकडे वाटतोस आणि बाई तिकडे वाटते आणि मधल्यामध्ये माझी फाटते रे.
हा मग मी शिवून देऊ का?
हा जे काय शिवाशिव करते ना की मला शिवाशिव करतोय वस्ताद तोंडाचा. चल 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 चल
आयो सोड की, अरे सोड ना.
मेल्या, तुझ्याकरता मी किती त्रास सहन करून घेऊ. चल चावट मेला.
बाई, हो बाई, बाई, हो बाई, अरे बाई गेली कुठं? हा बाई सोडा, हो बाई सोडा, हो बाई सोडा, कोणतरी बघते आल.
बघू दे,
आमचं काय नाही हो, पण तुमची आबरू जाईल.
जाऊ दे.
काय जाऊ दे, तुमची आबरू गेली म्हणजे आमची गेली, आणि आमची गेली म्हणजे अख्ख्या गावाची गेली.
तुम्हाला समजा गावाची काळजी आणि माझी नाही वय.
नाही कशी तुमची प्रत्येक गोष्ट येऊ होतो की नाही, अगदी स्पेशल मध्ये बघा ना.
कापड धुता येळेवर आणि धाडून देता दुसऱ्या बरोबर, ते काय नाही. आता मी ठरवलंच आहे,
काय
जोपर्यंत तुम्ही कापड स्वतः आणून देत नाही तोपर्यंत मी कापडच घालणार नाही.
चालेल, कापडे घालणार नाही?
ना
ओ हो, तुमच्या पाया पडतो, पण असं काय करू नका. अहो बाय जरी किती देखणी असली ना तरी कापडाच्या शोभा नाही बघा. बिन कापडाची बाय बघायची म्हणजे बेकार हो. हा आपण सिनेमात नाही का बघत त्या बायकांची कापडे बेमटा खाली असतात ती बेंबाट हो.
बेंबाट
हे बघा, हे तुमचं नाही, माझं होतो ना, माझं होतो ना. हे बघा, हे बघा बेंबाट, हे बघा. अरे कुठे गेलो? सकाळी तर आईने तेल घातलं होतं, आता कुठे गेलं? हे बघा हे बेंबाट. अहो माझं तरी बरी, पण सिनेमातल्या बायकाची बेमटा मध्ये उकळीसारखी असते. असं वाटतं मुसळ घ्यावं आणि कुठेच बसावं सारखं. अहो असताय काय, आमच्या इथे एका बायच्या बेमटात 5 कॅन चुकली होती
सिनेमा.
कॅलेंडरच्या फोटोवर हो. तेव्हापासून दिसलं कॅलेंडर घाल भट्टीत, दिसलं कॅलेंडर घाल भट्टीत, दिसलं कॅलेंडर घाल भट्टीत. अहो बोंबला तिच्या. अहो मी भट्टी लावून आलोय.
काय झालं मग?
आता पण सगळ्या कापडाला फार वस्त्र गाळ झाला असेल. आता घरी जातो आणि डायरेक्ट सगळी कापड कांदीमध्ये टाकतो.
मरू दे तुमची कांजी,
म्हणून कशी कांदीवर सगळं असतं. अहो कांदी बिघडली की कापड खराब होतं, आणि खराब माल कुणाला चालत नाही. तुम्हाला तरी चालेल का?
ते जाऊ द्या. अगोदर मला एक सांगा,
निळीच निळीच मला वाटलं निळीमुळे कापड कसं सूच सूच सूच.
हे समजा मागून. अगोदर मला एक सांगा, मी तुम्हाला दिसते कशी?
<laughs> दिसते कशी काय बाई, आमची चेष्टा करता काय? अहो तुम्हाला पाहिलं की माणसाची कशी चिलबिचिल चिलबिचिल होती, म्हणजे उलघाल हो.
चिलबिचल
अख्ख्या गावात घराघरात तुमची विषय वाचना चालू आहे बघा.
म्हणजे?
विषय वाचना म्हणजे तुमच्या ही जी चर्चा चालू आहे, म्हणजे तुमच्या कानाची, तुमच्या डोळ्याची, तुमच्या केसाची, तुमच्या तोंडाची, तुमच्या गालाची. हो तुम्ही म्हणजे आमच्या गावचं शान आहे.
शान?
हा शान म्हणजे नाक हो. अहो अख्खं गाव तुमच्या नाकावर मरतंय. अहो चक्क तुम्हाला नाकवाली बाय म्हणते माझ्या तोंडावर. मी म्हणलं तुमच्या मायला मी तुमच्या
एवढं माझं नाक चांगलं आहे?
<laughs> हे बोलले का बोलले ते पिल्लू.
मग मला एक सांगा, माझ्या ह्या नाकात नथ असती तर चांगली दिसली असती की नसती?
नाक <laughs> अख्ख्या गावात ना ती दोनच नाक, एक तुमचं आणि दुसरं आमच्या आईचं. आता बाकी नाक आहेत हो, पण नुसती भोकं पाडायला गिरमिटाने.
काय चाललंय रे?
चुप रे,
आईला सांगू का?
जा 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 सांगायला जा, मी घाबरतो काय?
कोण होते हो?
वामन्या हो, आमचा गाढव.
गाढव?
हा ते म्हणते या सगळ्या गोष्टी मी आईला सांगेन.
आणि त्याची भाषा तुम्हाला कशी कळते?
लहानपणी मी गाढवत होतो, आई म्हणायची.
खरंच किती चांगलं हायसा हो तुम्ही. इतकं चांगलं असू नये माणसानं, दृष्ट लागते.
का मग काढून टाकायची? आई रोज तीच काढते.
खरं?
हो माझी नाही, गाढवाची.
त्याची?
हो.
ती का?
अहो तो आहे म्हणून धंदा आहे, धंदा आहे म्हणून मी आहे.
खरंच तुम्ही आहे म्हणून मी आहे, आणि मी आहे म्हणून तुम्ही, तुम्ही आहे म्हणून मी आहे, आणि मी आहे म्हणून तुम्ही आहे.
हो हा हा
बादब्बा मुलाहिजा होशियार, मा बदौलत हकीमे मुसीबत, शाही कबाब, नवाबे बिर्याणी, मलिकाए तंदुरी, गुर्दाए सल्तनत, राजाधिराज शहनशाह गुंडोजी महाराज हसमुसळे आ रहे हैं, निगाहे रूबरू.
चला हो महाराज. हा हा हार दासीच्या गळ्यात नाही घालायचा, गणपतीच्या.
काय झालं मग? मग हे केव्हा सांगणार उद्या? चुकून आम्ही गळ्यामध्ये हात घातला असता म्हणजे एक झंगाट. काय तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगावी लागते. छान आहे हा?
होय ना.
मूर्ती मूर्ती.
हो.
जय गणपती बाप्पा. काय असं? हा, खरंच की काय घामासारखं उभं राहिलाय. अरे ना देवासमोर जरा वाका.
हो.
आता वाकता का लाच घालू कमरात?
नको नको.
वाका, अजून वाका.
हो हो.
कशी टळकली. जय गणपती बाप्पा. हे येड्या बालकावर लक्ष ठेव रे बाबा.
महाराज टिळा.
देवाचं काम आहे सगळं कसं स्वच्छ पाहिजे, स्वच्छ. काय जाड लावलाय?
टिळा पुसतो.
पुसता मग लावला कशाला?
हो, रिवाज म्हणून. चार चौघात हे बरं दिसत नाही.
हा, चार चौकात टिया लावायला बरं दिसत नाही, चार चौकामध्ये हे घेतलेलं बरं दिसतं.
नाही.
तुमच्या मायला मी तुमच्यासारखे डांबीस लोक आहेत म्हणून धर्मात सगळं वाटोळत चाललंय. खरं म्हणजे सगळ्यांनी करम धर्म धर्म कर्म धर्म कर्म धर्म कर्म संबंध सर्व धर्म समभाव. काय बोललो आम्ही?
सर्व धर्म समभाव.
हा शब्द जरा ध्यानात ठेवा, अवघड आहे.
हो हो.
पुन्हा बोला बघू.
सर्व धर्म समभाव.
हा जर टिकवायचा असेल तर प्रत्येकाने कपाळ लावलाच पाहिजे. म्हणजे कोणत्या धर्माचा असेल ना, तुम्ही हुकूम काढा की उद्यापासून जो कोण कपाळ लावणार नाही त्याचा शाबास.
कपाळ मोक्ष.
<laughs> चुप. हाताचं नाही, हाताचं नाही, दरबार आहे हो, घर नाही दरबार आहे. काय?
दरबार.
हा चला.
चला.
बघीन बघीन म्हणतोय मगाचपासून. अरे वा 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 वा, हिऱ्याचं वाटतं. हा आमचं तरीच आहे, आमच्यापेक्षा भारी काम दिसतंय.
<laughs>
तुम्हाला तनखा किती मिळतो?
6,000 आठवड्याला.
म्हणजे महिन्याचं 6 चौक 32,000 एकट्याला.
हो, त्यांना सुद्धा तेवढाच मिळतो.
आणि ह्या भाड खाऊ ना तेवढंच.
हो.
अहो अरे मग राजा होण्यापेक्षा मंत्री झालं बरं. अरे ही काय धुवायची रीत झाली काय? पर फाटच होत आहे. अशाने सगळा देश भिकायला लागल. हात करा तोंडात ना.
हो.
आजपासून तनखा बंद, रोजंदारी चालू.
रोजंदारी.
हो प्रधानजी, तुम्हाला मंत्री म्हणून राहायचं का नाही?
हो
मग 15 रुपये रोज आणि आम्ही देऊ ते जेवण. कबूल आहे?
हो हो.
कबूल आहे का रे? हा काय नंदीबाईसारखी मान हलावत्यात. अरे टाळ्या वाजवा, टाळ्या बंद. चुप. फक्त दोन कामं तुम्हाला चांगली येतात, एक टाळ्या वाजवायचं आणि हात वर करायचं. म्हणजे मायला मी तुम्हाला लांबलच करतो आता. चला.
चला.
एक एक अडचणी निर्माण केल्या कुठून तरी तुमच्या.
ओ ओ
हे कशाला ठेवलं? हे कशाला ठेवलं?
नाही नाही.
कशाला ठेवलंय? नव्या वस्तू दरबारामध्ये
हा महाराज, नाही, आपण थकला असाल तर दरबार बरखास्त करतो.
बरखास्त.
हो.
मग ह्या बाकड्यावर का बसायचं?
हे बाकडे नाही, राजसिंहासन आहे.
सिंहासन आहे पण आतमध्ये लाकडाचं बाकडं आहे का नाही?
ह,
मग ह्याच्यावर का बसायचं
आपली इच्छा असेल तेव्हा.
असं म्हणा. कारण सिंहासनावर बसतो तो राजा आणि ह्याच्यावर बसतो आसनावर बसतो तो परदान.
ह, आसनावर आणि बाकीचे?
बाकीचे फार खाऊ, तुम्हाला काय करायचं? कुठे बसणार ते आज आहे उद्या नाही. बसा.
हा हा महाराज, आपण बसल्याशिवाय ते बसणार नाही. आपण बसाल ते बसतील, आपण उठाल ते उठतील.
असं आहे काय?
हो. हा.
दरबार आहे हो, घर नाही तुमचं, चेष्टा लावली आहे काय? बसा बसा, आता नाही होईल ते, बसा. हो पहिले आम्ही बसलो नाही का? <laughs> बसा.